हा.
कोई कुछ नहीं बोलेगा, कोई कुछ नहीं बोलेगा, ओके? कुछ.
कौतिक लय करू नका. उठ उठ, तू बागेत जावाय तुझ्या जागेवर.
हो बाय, हो जाऊ.
जा तुझ्या जागेवर जा.
हो.
एवढा टायमात ते अजून खाजा
<laughs> चोर साला.
बघते कसं, बघाले कसं बघितलं का?
डोळं झाकते का? असं असं केलं का नुसतं डोळं झाकते.
Guys, good morning, welcome to my new blog.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई।
नाही. का का?
तर तुला कसं कळते मी आहे? वासना कळते ना? वासना वासना कळते कळायला मी आहे म्हणून. नाही तर अवघडच आहे, कसं कळते याला. मी नुसतं मोबाईल साईडला केलता, काय सुद्धा झालं काल नव्हतं. वासना आला का इथं? माकड तोंडी जबरदस्त वासाची प्रक्रिया तुझी जबरदस्त आहे. Happy birthday, good morning. जायचं फिरायला? फिरायला जायचं का? फिरायला जाऊया? फिरायला होय म्हणते. चला ह्याला फिरू आणि बघ तुम्हाला भेटू. अरे बाप रे बाप, चला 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 चला. हां, संडास लागले, चला. थांब की माकड तोंडी. चला मस्तपैकी दररोज सारखंच आहे, पण पाऊस नाही काही गाईज. बघू शकता खडखडीत झालेलं आहे आता सगळं. पाऊस नाही, खूप दिवस झाले. पटकन आता फिरू, भरपूर काम आहेत. चलो. स्वयंपाक चालला आई?
होय बाबा, आवर आंघोळीला पाणी घे.
ओके, तापले का? ओके, चला आंघोळी करून फ्रेश होऊन तुम्हाला भेटू पटकन चटकन. उशीर झाला आज.
पप्पा चपाती खा.
चला, पप्पा आलेच नाहीत अजून. <laughs> आज पप्पा निवांत आहेत ना, त्यामुळे काही आले नाहीत. चला, हे बघा रापाट सुरू झालेले. आत्ता मगाशीच म्हणलेलो की पाऊस काय पडणार नाही, पण जोरदार चालू आहे. एक नंबरच रापाट सुरू झालेला आहे. मस्त वाटते. येवा गडी भिजून आलाय. चल इकडं पटकन ये, भिजून नका बाहेर. हे पप्पांचं काय व्यायाम करून आलेलं असतात, दंडा बैठका मारून, आणि परत पाय धरून बसलेलं असतात.
7:30 वाजले न्यू ब्लॉक आणि यस
मग 7:30 वाजले की अजून स्वयंपाक व्हायचा.
झालाय.
झालाय.
कशाला झालाय? भाज्या कुठं झाल्या?
डबा घ्या, डबा घ्या,
भाजी एक झाली.
कुठं झाली?
झाली तयार. ठीक आहे.
त्यालाच म्हणता स्वयंपाक झाला नाही.
ती काय घेवड्याची भाजी.
गंडावगंडी बघाय कसे आहे.
हा, घेवड्याची भाजी झाली का?
हा, चहा झाला का? चहा कुठं आहे?
चहा झालाय तो.
त्या टोपात पडलाय खाली, उचलून ठेवू की मग.
ती काय पडलाय खाली.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
हो, ते तो स्थायू आहे.
स्थायू आहे आणि वायू आणि द्रव्य
हा, तो काय उचलून ठेवता येत नाही. चल
यांचा बघ योगा,
बर, चला असू द्या.
खुर्चीवर योगा चालू आहे साहेबांचा.
कसलं
मग पाय का धरून बसताय? चालायचं नाही ना एवढं, काय नाही.
चालेल कुठं दोन त्यात बेंद पण गेलो, बेंद पडत गेलो फक्त थोडंसं वर नाही टेकावलं.
वार वा, तरी एवढा उशीर.
गेल तूच पाहुणे सारा ना इथं.
चला चहा पिऊ. पावसात फिरू नको म्हणले माकड तोंडे. चला दूध आणायला जाऊया मस्तपैकी. पाऊस तर गेलेला आहे, वल्ल करून गेला सगळीकडे. गाडी तर थांबलेली आहे, लय घाण झाल्या, धुवायची तर आहेच. बघूया टाईम भेटल्यावर करू. तोच तर जाऊन येऊ, दूध आणू. काळ्याला काळ्याला नसते, बंद केलेलं दूध. आता आल्यावर भेटतो. आता 10 वाजलेले आहेत. मस्तपैकी जोरात पंखा लावलाय, बाहेर जरा पाऊस चालू आहे बारीकमध्ये. तिकडनं येताना तर पाऊस जोरात होता. स्वेटर भिजलाय, स्वेटर ठेवला इकडं फ्रीजवर, जरा गरम होते ना फ्रीज, एवढं लगेच वाळून जाईल. काय करायचं, चला आता थोड्या वेळात जेवून घेऊ. पावसात भिजल्यामुळे जरा पंख्याखाली बसलोय, परत भेटू.
हा, कौतिक लय करू नका. उठ उठ, तू बागेत जावाय तुझ्या जागेवर
ओ बाय, ओ जाऊ बाय,
जा, तुझ्या जागेवर जा.
ओ <laughs> चोर साला डोळं झाकते का असं असं केलं का नुसतं डोळं झाकून पडते.
एवढा टायमात ते अजून खाजळा बघते कसं, बघाले कसं बघितलं का
त्याला सवय चांगली लागली खाजवळ असं आहे आराम करला.
मग.
चल उठ.
त्याला कोण गोंजरणार नाही ना बिचाऱ्याला. ही इकडं पसरल्या, इकडं पसरली, एक पसराच्या मार्गात आहे.
जावा जा आपल्या तिथं वर चल जा. रात्री आज जाऊन बसला होता गारद, परत आला थोडा,
शाना नाही आला की परत. हा हा,
रात्री काय?
आज जाऊन बसलो निवांत.
हां हां, ये इकडं शमी,
बोला बोला केला.
जा उठ उठ बाय, उठ
ये शमी.
श्याम उठ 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 उठ
मला कंटाळा आलाय बाय,
जरा पप्पांपाशी बसायचं तर काय करायचं.
मला कंटाळा आलाय बाय. जाऊ बाय, जाऊ बाय,
हे बघ्याचं प्रेम आणि पप्पांचं प्रेम
उठ.
जाऊ, मला कंटाळा आला मला बाय.
अंगावर पाय पडल्यावर काटतोय की तो.
ते तर विषय नाही हो.
मग
त्यात सुट्टी नाही,
पाय का पडला? तुम्ही पाय का टाकला मग?
तिथंच
झोपेत काय माणूस मरलं काय झोपलं काय,
मग ते तुम्ही का बाई माणूस झोपले खाली, दिवसभर कटाळलेला आहे,
सुट्टी नाही. पडला म्हटलं का सुट्टी नाही. शेपट्या पडू नाही त्या का
कुठं पण पडू द्या, पण सुटी नाही.
पडल्यानं पडला तर सुट्टी नाही. मग त्यात काय दया माया नाही.
मग किती प्रेम करणार असं ते. <laughs> चुकीला माफी नाही खऱ्या अर्थानं तो करतोय बघा.
उद्या त्या म्हातारले 10 लिंब घेऊन जा.
कुणाला?
बघा नाही दुसरं काय तो यायचं जळायचं आणि परत.
हा विनाकारण.
ॲसिडच आहे ना ते.
विचार सांग त्याला विचार पाहिजे समाधान.
लिंबू हा दिली क्वांटिटी कशी राजू काका सांगते. ये बाळ्या बघ्या, उठ उठ तिथनं तिथनं उठ उठ इकडे इकडे जा, इकडे या.
हिरे झाले म्हणते त्याला फोन करा सांगतो राजाला.
बघते कसं बघा, इकडे ये म्हणलं की ये पप्पांकडे बघते बघा, ये बघा शिपूट आलो ते पप्पांकडे बघून बोलवालाय म्हणून.
राजा हो बाय जा बाय जा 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 जा
बोल बोलो.
हे असा हात फिरवल्यावर कसं उठल तो, इकडे ये बघा, झालं संपलं
जा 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 बाय माय.
बोंबला. हे पप्पांचा फाजील लाड आहे.
हे आता मी काय त्याला बोललो आता कुठे
चला चला मी चालले.
तुम्ही न बोलून भरपूर काय करताय.
चल बाई धर धर तू धर म्हण त्या रूम मध्ये
हे बघ
पप्पांचं न बोलून कार्यक्रम जोरदार असतोय.
धर म्हण की धर
प्राणी माणसापाशी जागा कापड
ये धर, प्राणी माणसापाशी येतो ठीक आहे, मग कशाला म्हणताय तिथनं उठव ये म्हणून.
इथं झोपत नाही रे रात्रीचं जवळ
इकडे झोपा तुम्ही त्या जागेवर, ते तुमच्या जागेवर झोपलाय तर.
ते बरं ते डबल याचं असतं ना बेड.
Double bed
हां बसायला असं आणि झोपायला.
सोपायचं म्हणतेस हे, सोफा सिस्टीम
हां हां ते लय भारी.
बसतच.
दिवसा करायचं असं आणि संध्याकाळचं असं.
इकडे इधर हो, इधर हो, घे.
धर म्हण की.
हो काय आणलं मी तुझ्यासाठी, हो मी तुझ्यासाठी काय आणले.
रूम मध्ये गेले ना बघ की कसं येईल.
हो आता ओ ओ रूममध्ये जा लागते.
रूम मध्ये जा.
येत नाही पण कसं काय पास
शेपूट कसं हलवते बाई, उठल्याला कळालं ना त्याला टकण्याला. का ये.
स्टिक दे, स्टिक दे.
अरे बापरे, काना टवकारलाय माझ्यावर, परत राग काढा ना म्हणजे बरं.
नुसतं जाऊन ये की तिथं. तू जाऊन ये म्हणजे
ये मम्मी.
जा बघ या स्टिक.
नुसतं ही वाज वाढ वाजव ये.
एवढं खाल्लं ते
नाही ना मला माझ्या पाल्ला पाहिजे पिल्लू
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले।
कंडवलं तुला मी र.
हलकट आहे.
हा एवढं खाल्लंय तरी त्याला काय नाही.
<laughs> हलकट आहे.
कालच्यानं सकाळी खातंय आज.
हावराय होले हावराय.
हा.
अरे अरे, ये इकडं.
हा जा. हा, जा पाणी पाणी प्यायचं तू जा ने जा. ए ते ते आता जात आहे तू तुझी झोपली शूट नाही.
असं आहे का? चला झोपू गाईज आणि हे करू, व्लॉगला पण संपू इथं.
हा पाय पसरून झोपाव.
जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.